नमस्कार मी राहुल कदम आपल्या सर्वांचं माहिती असायलाच हवी या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे नवनवी अपडेट ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये येत आहे यामुळे जो काही फॉर्म आहे तो रोज नव्याने अपडेट होतो नवीन काहीतरी माहिती ही आपल्या समोर येत आहे त्यामुळे बदलणाऱ्या सततच्या फॉर्ममुळे आता जे काही परत नवीन रजिस्ट्रेशन करायला जात आहे त्यांच्यापुढे अडचणी ह्या उभ्या राहत आहेत त्यांना नाही आहे ते कशा पद्धतीने फॉर्म भरायचा तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की माझी लाडकी बहीण योजनेचा हो फॉर्म आपण हा जो नवीन अपडेटेड आलेला आहे तो कशा पद्धतीने भरायचा त्यामध्ये कोणती काळजी घ्यायची आणि कोणकोणती कुन कागदपत्र आपल्याला द्यावी लागणार आहे याची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरण्या पूर्वी आपल्याला सर्वप्रथम ॲपला आप इन करावं लागतं लॉग इन करून तेथे मोबाईल नंबर टाकावा लागतो आणि त्यानंतर जी काय आहे महिलेची प्रोफाईल तयार करण्यासाठी ते स्क्रीनवरती विचारतं आणि यापूर्वी आपण व्हिडिओमध्ये बऱ्याच बघितलं आहे ती प्रोफाईल कशा पद्धतीने भरायची तर आपण जाऊन नाव महिलेचा ईमेल आय डी मोबाईल नंबर जिल्हा तालुका आणि नारीशक्ती प्रकार या नारीशक्ती प्रकारामध्ये वेगवेगळे प्रकार आहे विवाहित अविवाहित गृहिणी परीक्षिका ग्रामसेवक असे विविध प्रकार आहे तुम्ही गृहिणी किंवा सामान्य महिला यापैकी कोणते एक सिलेक्ट करून फॉर्म हा भरू शकतात आणि फॉर्म हा प्रोसिड करू शकतात त्यानंतर अर्ज करायचा असल्यास आपल्याला जे हे जावं लागतं ते म्हणजे नारी शक्ती दूत ॲपवरती जावं लागतं आणि फ्रंट पेजलाच आपल्याला इथे जी पहिली योजना दिसते ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा आपल्याला हा फॉर्म आता भरायचा आहे तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या इथे आपल्याला आता क्लिक करायचा आहे क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्यासमोर पूर्णपणे मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म हा ओपन होत असतो आणि ओपन होऊन आपल्याला आता एक एक डिटेल्स आपण सर्वप्रथम समजून घेऊया आता काही बदल ह्या फॉर्ममध्ये झालेले आहेत यापूर्वी ज्यांनी फॉर्म भरले असतील कोणतीही अडचण नाही तुमचा फॉर्म जर सक्सेसफुली सबमिट झाला असेल नंबर जर जनरेट झालेला असेल तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही तुमचे जे काय आहे ती योजना सक्सेसफुल रजिस्टर झाली आता फक्त हा अपडेटेड फॉर्म कोणा करतायत ज्यांनी नव्याने अर्ज करत आहात त्यांनीच हा फॉर्म भरायचा आहे यापूर्वी जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर तुम्हाला परत फॉर्म भरण्याची गरज नाही सर्वप्रथम जे आपल्या मोबाईलवरती स्क्रीनवरती दिसत आहे ते जे महिलेचं संपूर्ण नाव आता हे संपूर्ण नाव आधार कार्ड महिलेच्या ज्या नावाने असेल त्याच नावाने आपल्याला इथे भरायचं आहे जर आधार कार्डवरची आणि इतर डॉक्युमेंटवरची नावं जर मॅच होत नसतील बँक अकाउंट जर त्या नावाने नसेल तर सर्वप्रथम सर्व कागदपत्र अगोदर एका नावाने करा कोणत्याही प्रकारचे फॉर्म भरण्यासाठी घाई करू नका दोन महिने मुदत आहे एकतीस ऑगस्टपर्यंत फॉर्म भरला तरी तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे त्याकरता फॉर्म भरण्यास कोणतीही घाई करू नका सर्व डॉक्युमेंट्स अगोदर तयार करा आणि मगच फॉर्म भरा सर्वप्रथम बघायचं आहे महिलेचं जे संपूर्ण नाव आहे ते आपल्याला नाव टाकायचं आहे तेही नाव आधार कार्डप्रमाणे टाकायचं आहे जसं आधार कार्डमध्ये नाव असेल तशा पद्धतीने टाका कोणतीही लँग्वेज तुम्ही वापरू शकता भाषा कोणतीही वापरू शकतात मराठी आणि इंग्रजी यापैकी जी भाषा तुम्हाला योग्य वाटेल ती भाषा तुम्ही वापरू शकतात तर ते झाल्यानंतर आधार कार्डवरचं नाव टाकल्यानंतर इथे पतीचं नाव हे विचारलं आहे तुम्ही पतीचं नाव किंवा आपल्या वडिलांचं जर अवाहित मुलगी जर फॉर्म भरत असेल तर वडिलांचं नाव टाकून इथे फॉर्म हा भरू शकते तर इथे महिलेचा पतीच्या नावाने फॉर्म भरला जाणार तर पतीचं नाव त्यानंतर विचारलं जातं आहे महिलेचे लग्नापूर्वीचं नाव तर महिलेचे लग्नापूर्वीचं नाव हे ज्या विवाहित महिला आहेत त्यांनी आपलं लग्नापूर्वीचं नाव टाकायचं आहे काही महिला यांचं लग्नानंतर नाव बदललं जातं त्यांनीही खास करून हा फॉर्म आ, ही जागा इथे रखान्यामध्ये भरायची आहे त्यानंतर इथे विचारलं जात आहे जन्मतारीख तर जन्मतारीख आता एकवीस ते पासष्ट वयापर्यंत महिला इथं अर्ज करू शकणार आहेत तर त्यांनी आपली जन्मतारीख इथे निवडायची आहे इथं पूर्ण साल वगैरे सिलेक्ट करायचं आहे या खोलवरती जाऊन तुमचं जे साल असेल ते साल निवडा आणि ओके दाबा आणि ओके दाबल्यानंतर मग तुमच्या पुढनं पुढचा अर्ज भरता येईल तुम्हाला हा भरता येणार आहे वयम सिलेक्ट केल्यानंतर आता पासष्ट वर्षा वयम ही करण्यात आली असं आपल्याला इथं सांगितलं जाते आता पुढे बघूया अर्जदाराचा पत्ता आधार कार्डप्रमाणे आणि इतर माहिती जो आधार कार्डवरती पत्ता आहे तोच पत्ता तुम्हाला आता इथे टाकायचा आहे तो पत्ता टाकल्यानंतर पुढे जिल्हा टाकायचा आहे जिल्हा तुम्ही सिलेक्ट करायचा आहे इथे तुमचा जो काही जिल्हा येईल तो जिल्हा तुम्ही इथे सिलेक्ट करायचा आहे जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर पुढे तालुक्याचे लिस्ट तुमच्या जनरेट होईल तालुका जो काही असेल तो तालुका तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता तालुका सिलेक्ट केल्यानंतर पुढे गाव शहर येईन तर इथे गाव शहरची माहिती तुम्हाला इथे टाईप करायचं आहे तुमचं गावाचं शहराचं नाव इथे तुम्हाला टाकायचं आहे आणि पुढे मग फॉर्म हा आपण ग्रामपंचायत नगरपरिषद नगरपालिका नगर हे पर्याय आपल्यासमोर येतात तर आपली जी काही ग्रामपंचायत असेल नगरपंचायत असेल नगरपालिका असेल त्यानुसार आपल्याला फॉर्म भरायचा आहे त्यानंतर आपला पिनकोड टाकायचा आहे पिनकोड टाकल्यानंतर आपल्याला ओके करायचं आहे त्यानंतर आपल्या त्या, आप त्या सदर महिलेचा चालू वर्किंग मधला मोबाईल नंबर आपल्याला वापरायचा आहे तर एकाच घरामध्ये जर जास्त महिला असतील तर त्यांनी काय करायचं आहे तर त्यांनी शक्यतो प्रयत्न करा की वेगवेगळा मोबाईल नंबर देण्याचा जर नसेलच तर नसेल आपण तो मोबाईल नंबर देऊ शकता पण माझं सजेशन असेल की प्रत्येक महिलेचा वेगवेगळा नंबर वापरू शकतात एका घरामध्ये आता दोन चार मोबाईल तर असतातच त्याप्रमाणे आपण ते मोबाईल नंबर वापरू शकतात त्यानंतर आधार क्रमांक आपल्याला इथे टाकायचा आहे आणि आधार क्रमांक टाकून मग आपल्याला पुढे प्रोसिड करायचं आहे तर पुढे विचारलं जात आहे तुम्ही शासनाच्या वित्त विभागात मार्क राबविण्यात येणाऱ्या योजनांचा लाभ घेतला असेल घेतला असेल तर होय तर यांची ही माहिती कोणाकरता आहे तर ज्यांनी योजनांचा लाभ घेतला आहे श्रावण बाळ योजना असेल संजय गांधी निराधार योजना असेल ज्या शासनाकडनं मासिक स्वरूपात जे तुम्हाला पैसे मिळतात ते जर पंधराशे रुपयापेक्षा जर कमी मिळत असेल तर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या मार्फत तुम्ही फॉर्म भरू शकता जर तुम्हाला त्यापेक्षा जर जास्त पैसे मिळत असतील तर तुम्ही हा फॉर्म भरू नका फॉर्म तुमचा रिजेक्ट होईल इथं जी आपली योजना आहे ही सरसकट सर्वांना इथे बाय सिलेक्ट येते त्याच्यामुळे इथे आपल्याला सिलेक्ट करण्याची गरज नाही त्यानंतर महिलेची जी काही वैवाहिक स्थिती आहे ती वैवाहिक स्थिती आपल्याला इथे भरायची आहे यामध्ये अविवाहित विवाहित विधवा पारित्याक्त निराधार ज्या पद्धतीने असेल त्या महिला त्या पद्धतीने सिलेक्ट करायचं आहे जर मुलगी अविवाहित असेल तर वडिलांच्या नावा अविवाहित असेल तर आपण इथे अविवाहित सिलेक्ट करून पुढे सबमिट करायचं आहे त्यानंतर ज्या महिलांचा जन्म जर परराज्यात झाला असेल तर त्यांनी इथे होय सिलेक्ट करायचं आहे आणि होय सिलेक्ट केल्यानंतर परराज्याचं जे काही तुमचं नाव आहे आता इथे लिस्ट आता पहिली लिस्ट येतं ते आता ह्या अपडेटेड फॉर्ममध्ये आता लिस्ट यायला सुरुवात झाली ज्या महिलांचा जन्म दुसऱ्या राज्यात झाला असेल त्यांनी इथे सिलेक्ट करायचा आहे आणि इथे ते राज्य आहे ते सिलेक्ट करायचं आहे त्यानंतर आपल्यासमोर इथे विचारलं जातंय जे अर्जदार जे खाते असेल बँकेचा तपशील आता बँकेच्या तपशिलामध्ये आपल्याला काय काय द्यायचं आहे बँकेचं पूर्ण नाव द्यायचं आहे बँक खातेधारकाचे आपल्याला इथे नाव आहे बँक खाते, खाते क्रमांक द्यायचा आहे आय एफ सी कोड द्यायचा आहे म्हणजे बँकेचे तुमच्या आच पासबुकवरती असणारे सर्व डिटेल्स आपल्याला इथे द्यायचे आहेत आय एफ सी कोड सहित आणि सोबतच आपला जो काही आधार क्रमांक आहे तो तुमच्या बँक खात्याला जोडला असणं अनिवार्य आहे नसल जोडलेलं तर तुम्हाला योजनेचे पैसे हे मिळणार नाही त्याकरता फॉर्म भरल्यानंतर किंवा फॉर्म भरण्या अगोदर तुम्ही आपला जो काही आधार नंबर आहे तो जोडून घ्यायचा आहे आपल्या बँक अकाउंटला आता पुढे बघूया इथे आधार कार्डचा फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे तुम्ही गॅलरी करू शकता किंवा कॅमेरामधनं फोटो काढू शकतात मॅक्झिमम साईज आता पाच एम बी करण्यात आली आहे त्यानंतर आदिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमस जन्म प्रमाणपत्र शाळा सोडल्याचा दाखला तर याला पर्याय म्हणून तुम्हाला रेशन कार्डही जोडता येणार आहे तर तुमच्याकडे जे यापैकी जे कागदपत्र असतील रेशन कार्ड असेल मंत्रा ओळखपत्र जन्म प्रमाणपत्र शाळा सोडल्याचं दाखला यापैकी जे असेल ते तुम्ही जोडून तुमची प्रोसीड करू शकतात तर आ, आता पुढे बघूया उत्पन्न प्रमाणपत्र किंवा केसरी रेशन कार्ड तर जर उत्पन्न प्रमाणपत्र तुम्हाला द्यायचं नसेल तर तुमच्याकडे जर पिवळं रेशन कार्ड किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर त्याचा फोटो इथे अपलोड करायचं आहे बरेच जण विचारतात कोणत्या फ्रंट पेजचा करायचा का बॅक पेजचा करायचा तर माझं म्हणणं असेल दोन्ही पेजचा फोटो एकत्र करून फ्रंट आणि बॅक दोन्ही पेजचा फोटो एकत्र करून इथे अपलोड करा म्हणजे कोणतीही अडचण तुम्हाला येणार नाही त्यानंतर अर्जदाराचं हमीपत्र तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे त्याची प्रिंट काढायची आहे आणि इथून ते तुम्हाला अपलोड करायचे त्यानंतर बँक पासबुक आपल्याला इथे जोडायचं आहे बँकेचा पासबुक आता ते विचारलं जातं तुमची बँक कोणती सिलेक्ट करायचं माझं म्हणणं एवढंच असेल तर गव्हर्नमेंट बँक निवडा किंवा पोस्टल बँकेतून तुम्ही इथे टाकून डिटेल्स टाकून तो अर्ज तुमचा सबमिट करायचा म्हणजे तुमचे जे काही पैसे असतील ते मिळण्यास तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही त्यानंतर महिलेचा जन्म जर परराज्यातील जर असेल तर महिलेने तिच्या पतीचे दस्तऐवज इथे जोडू शकतात रेशन कार्ड मतदान ओळखपत्र जन्म प्रमाणपत्र शाळा सोडल्याचा दाखला इथे तुम्हाला सोडता येणार आहे आणि त्यानंतर इथे अर्जदाराचा फोटो काढण्यासाठी येतोय तर फोटो तुम्ही काढू शकता फ्रंट किंवा बॅक कॅमेरा ऑन करून तुम्ही हा फोटो तुमचा काढू शकता तर त्याची काही अडचण नाही तुम्ही बॅक कॅमेरा ऑन करून तुमचा फोटोही तुम्ही काढू शकणार आहे तर पुढे बघूया त्यानंतर आपल्याला असं हमीपत्र हे ऍक्सेप्ट करायचं आहे इथे खाली विचारलंय हे हमीपत्र ॲक्सेप्ट करायचं आहे या स्वीकारा पर्यायावरती आपल्याला पर क्लिक करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे आप फॉर्म हा सबमिट होईल आता काहींचा बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम होतो की व्हाईट स्क्रीन होते ॲप हँग होतं कोणताही डाटा लोड होत नाही तर माझा सगळ्यांना प्रेमल सल्ला हाच राहील की तुम्ही रात्री अकरा बारा नंतर किंवा सकाळी आत फॉर्म भरा व्यवस्थितरित्या फॉर्म भरले जातात मी स्वतः सक्सेसफुल फॉर्म भरलेले आहे पण ते रात्रीच्या वेळेस भरलेले गेल्यामुळे मी त्याचा लाईव्ह करू शकलेलो नाही त्याच्याकरता तुम्ही जर फॉर्म भरणार असाल तर रात्रीच्या वेळेस भरा किंवा फॉर्म भरण्याची कोणतीही घाई करू नका आठ ते पंधरा दिवस तुम्ही थांबा सरकार रोज काहीतरी नवीन अपडेट येत आहे त्याच्यामुळे नवीन रोज फॉर्म चेंज होत आहे यापेक्षा तुम्ही थोडे दिवस काही थांबले की ॲपवरचा रश लोकांची संख्या कमी होईल आणि ॲपही व्यवस्थितपणे चालेल तुम्हालाही कुठला त्रास होणार नाही तर दोन महिन्याची मुदत असल्याप्रमाणे तुम्ही निवांत फॉर्म जरी भरला तरी चालणार आहे कोणतेही काही करू नका आज आपण ह्या व्हिडिओमध्ये व्यवस्थितरित्या मुख्यमंत्री माजी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे नवीन अपडेटनुसार ह्याची माहिती घेतलेली आहे तर आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल आपण माहिती असायलाच हवी आहे यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा त्यासोबत शेजारी बेलायकन दबायला विसरू नका भेटू या पुढील व्हिडिओमध्ये धन्यवाद